नमस्कार मित्रांनो. मित्र, डोंगराळ भागात झाडाझुडपांनी वेढलेल्या एका लहानशा गावाच्या बाहेर एक टुमदार पण थोडंसं एकटं घर होतं. बंडूचं घर सर्व गावाला प्रसिद्ध होतं. गावकऱ्यांमध्ये कुजबूज होती. बंडूचं घर नाल्याजवळ असल्याने तिथे काहीतरी अघोरी घडतं. पण बंडू आणि त्याचे मित्र पिंटू आणि गोटू अफवांवर विश्वास ठेवणार नव्हते. पौर्णिमेची रात्र होती. चंद्र प्रखर तेजाने आकाशात लुकलुक करीत होता. तिघे मित्र आधीच ठरल्याप्रमाणे मासे पकडायला नाल्याकडे गेले. पाण्यात थोडंसं कुंद वास येत होता, पण त्यांनी दुर्लक्ष केलं. काही वेळातच त्यांच्या हातात त्यांना भरपूर मासे मिळाले. खुश होऊन ते बंडूच्या घरी परतले आणि भाजीची तयारी सुरू झाली. रात्री 11 वाजता त्यांची छोटीशी पार्टी सुरू झाली. हसत गप्पा मारत ते तिघं जेवण जेवण करत होते. तेवढ्यात दरवाजाबाहेर जोराचा साखळदंड वाजल्यासारखा आवाज झाला. पिंटू उठून बाहेर पाहायला गेला, पण तिथं कुणीच नव्हतं. गोटू म्हणाला, "अरे, बघितलंस का? माझ्या ताटातला मासा हलला." "शक्यच नाही," बंडू हसत म्हणाला. "ए वेड्या, दारू कमी पिली का का तू? म्हणून तुला असे भास होत आहे." पण क्षणभरातच सगळ्यांना गारठा जाणवला. एकदम थंडी, थंडगार वारा. अरे बापरे, एवढी थंडी कसं काय पडली? सर्व विचार करू लागले. एक थंड वाऱ्याचा झोत घरात शिरला आणि दरवाजा आपोआप बंद झाला. दिवे मंदावू लागले आणि मग नाल्याच्या दिशेने खिडकीतून बघताना त्यांना एक सावली दिसली. ओल्या केसांची, पाय जमिनीला न लागणारी आणि लालसर डोळ्यांनी त्यांच्याकडे रोखून पाहणारी. गोटू ओरडला, "ती नाल्याची बाई! मला आजीने सांगितलं होतं, जे पौर्णिमेच्या रात्री नाल्यात मासे पकडतात त्यांना ती शोधत फिरते." बस, तो एवढा म्हणाला तेवढ्यामध्ये काय आलं काही समजायच्या आत सावलीने एक कर्कश किंकाळी मारली आणि घरभर अंधार झाला. घरात कंदील पेटलेले होते, एकदम विझून गेले. बापरे! सर्व एकदम घाबरले. घरभर अंधार पसरलेला. केवळ खिडकीतून येणारा चंद्रप्रकाश आणि दुरून नाल्यातून ऐकू येणारा गोड पाण्याचा आवाज. बंडू, पिंटू आणि गोटू जणू काही श्वास रोखून बसले होते.
त्यांना समजतच नव्हतं आता काय करायचं. तेवढ्यात चुलीच्या जवळ ठेवलेली माशाची कढई आपोआप जमिनीवर आदळली. जोराचा आवाज झाला. उकळत असलेले कालवलेले तेल जमिनीवर पसरलं, पण कोणालाही ते पाहायचं धाडस झालं नाही. आणि घरात तर पूर्ण अंधार होता, कंदीलही विझून गेला होता. गोटू म्हणाला, आपण घरातून पळूया, काहीतरी भयंकर आहे इथे. बंडूने दरवाजाकडे धाव घेतली, पण दरवाजा आता जणू कोणी आतून घट्ट बंद केलेला. तो हलतही नव्हता, उघडतही नव्हता. काय कोणी बाहेरून बंद केला का आतून? आतून तर ते स्वतःच बसलेले होते. खूप प्रयत्न केला, पण असं वाटत होतं की बाहेरून कोणीतरी कडी लावलेली आहे. आणि दरवाजाच्या बाहेरून एक आवाज आला. एक स्त्रीचा आवाज होता, माझा मासा परत करा, नाल्यातले सर्व मासे माझे आहेत. बापरे! पिंटू भेदरून म्हणाला, ती नाल्याची बाई, लोकांनी सांगितलं होते ती तिच्या माशांना राखते. जी मंडळी पौर्णिमेच्या रात्री तिच्या जागेत मासे पकडतात त्यांना ती कधीच सोडत नाही. तेवढ्यात बंडूच्या अंगात जणू काहीतरी शिरल्यासारखं वाटलं आणि तो डोळे विस्फारून इकडे तिकडे पाहू लागला. डोळे झाले, तोंडातून फेस यायला लागला. तो भयंकर आवाजात बोलू लागला, तुम्ही माझं अन्न चोरलं, आता तुमच्या आत्म्यांनी भरपाई करावी लागेल. बापरे! गोटू आणि पिंटू घाबरून त्याला सावरायचा प्रयत्न करत होते, पण बंडूचे शरीर जणू कोणाच्या अधीन झालं होतं आणि थरथर कापत होता. लाल भडक डोळे बंडूचे यांच्याकडे रोखून पाहत होते. हे दोघं घाबरले, आता काय करायचं? अचानक त्यांच्या खिडकीच्या बाहेर लक्ष गेलं. तीच सावली आत खिडकीतून आत शिरली. बापरे, कसं काय ती मध्ये आली? हे थरथर कापत बाजूला सरकले. ती एक स्त्री होती. त्या सावलीचे रूप आता स्पष्ट झालं. विधवा स्त्री होती. अंगावर जुनाट साडी, पांढरी सफेद साडी, केस ओले आणि शरीरातून ठिपक्यांसारखे काळसर धूर निघत होता. बापरे, जसं काही ती जळते, हळूहळू धूर तिच्या अंगातून अशी ठिपक्यांसारखे निघत होते. ती बारीक आवाजात म्हणाली, मी इथेच मेले, नाल्यात बुडून, आणि माझ्या माशांना कोण हात लावतो त्याला मी सोडत नाही. पिंटू धाडस करून म्हणाला, तुझं अन्न आम्ही परत करतो, आम्हाला माफ कर बस. आणि त्या क्षणी दरवाजा उघडला गेला. पटकन पिंटूने माशांचे शिजलेलं पातेलं उचललं आणि पळतच नाल्याच्या दिशेने गेला. गोटू बी त्याच्या मागे गेला. त्यांनी ते शिजवलेले माशांचं पूर्ण पातेलं नाल्यात टाकून दिलं. सर्व उरलेलं जे होतं त्यांनी सोबत नेलं ते सुद्धा नाल्यात टाकून दिलं आणि तसेच धापा टाकीत घरात आले. ती सावली उभीच होती आणि बंडू खाली कोसळला होता. बापरे, काय करा ते समजत नव्हतं. थरथर कापत ते गंमत पाहत होते. त्यांनी उरलेलं मासं तर नाल्यात टाकून दिलं होतं. पांढरे सफेद कपडे घातलेली स्त्री हळूहळू थांबली आणि बंडू शांत झाला. आणि तेवढ्यात घरातले कंदीलसुद्धा पेटला. यांना आश्चर्य वाटलं, अंधार पडून झाला तर कंदील कसं काय पेटला? स्त्री तिथंच उभी होती, पण सफेद साडी, लाल भडक डोळे.
ती म्हणाली, तुम्ही वेळेवर शुद्ध मनाने पश्चाताप केला म्हणून वाचलात, पण पुढच्या पौर्णिमेपर्यंत ही जागा रिकामी ठेवा, अन्यथा मी परत येईन. कोणीही माझ्या नाल्यातले मासे पकडून खायचे नाहीत. बापरे! गोटू आणि पिंटूंनी हात जोडून माफी मागितली, नाही, याच्यापुढे आम्ही नाल्यातले मासे पकडणार नाही. ती स्त्री म्हणाली, माझ्या नाल्यातले मासे कधीच पकडायचे नाही, खायचे नाही. मग पिंटू आणि गोटू लगेच घाबरून म्हणाले, नाही नाही, आम्हाला माफ कर, आम्ही पुन्हा कधीही मासे पकडणार नाही आणि असे माशांची पार्टी वगैरे इथं करणार नाही. दोघांनी माना हलवल्या. बंडू आता शुद्धीवर आला होता. थरथर कापत तो तसंच उभा राहिला. कंदील मस्त पेटलेला, घरामध्ये कंदिलाचा उजेड होता. तिघांनी हात जोडले. त्यांना वाटले, बाई आहे का कोण आहे, भूत आहे का? तरी त्यांना शंका येत होती, पण तिघांना एकदम घामेघूम झाले होते. आणि अचानक ती बाई शांत झाली, मंद हसायला लागली आणि अचानक धूर झाला आणि ती बाई गायब. बापरे! लोक सांगतात पौर्णिमेच्या रात्री या नाल्यातले मासे पकडायचे नाही. आणि त्या दिवसानंतर त्यांनी असे धाडस केलंच नाही. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.